अखिल विश्वाला मानवतेचा संदेश देणाऱ्या वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीस्थळी एकदिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला पहाटे 4 वाजता तीर्थस्थापनेने सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने हजारो गुरुदेव भक्त गुरुकुंजात दाखल झाले. दिवसभर राष्ट्रसंतांच्या महासमाधीस्थळी गुरुकुंज नगरीत विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले.
गुरुकुंज आश्रमात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीस्थळी गुरुपौर्णिमा पहाटे 4 वाजतापासूनच सामुदायिक ध्यानाने या महोत्सवाला सुरुवात करण्यात आली असून सकाळपासूनच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली आहे. सकाळी 5 वाजतापासूनच सामुदायिक ध्यानाचा कार्यक्रम पार पडला. सामुदायिक ध्यानासाठी संतनगरीत मोठी गर्दी झाली होती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी विविध सुगंधी फुलांनी सजवलेली होती. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त भक्तांची गर्दी पाहता अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने महासमाधीवर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सायंकाळी सामुदायिक प्रार्थनेने या महोत्सवाची सांगता केली जाणार आहे.